मोहराळा या गावात श्री विठ्ठल मंदिराच्या बांधकामावर पाणी मारताना तोल जाऊन पडल्याने 27 वर्षीय तरुण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेनंतर त्याला तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले. त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्याला प्रथम उपचार करीत पुढील उपचाराकरिता साकेगाव येथील गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर उल्हास पाटील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. मोहराळा या गावातील रहिवासी वैभव राजेंद्र पाटील वय 27 हा गावातील श्री विठ्ठल मंदिराच्या बांधकामावर पाणी मारत होता. दरम्यान अचानक त्याचा तोल गेला आणि तो मंदिरावरून 20 फूट उंचीवरून जमिनीवर कोसळला. यात त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. तेव्हा घटनास्थळावरून त्यास पंचायत समितीचे माजी गटनेता shekhar patel व नागरिकांच्या मदतीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी त्याच्यावर प्रथम उपचार करण्यात आले. त्याची प्रकृती बिघडल्याने त्याला तात्काळ पुढील उपचाराकरिता साकेगाव येथील गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर उल्हास पाटील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर आहे. वैभव पाटील अल्पभूधारक शेतकरी असून तो कुटुंबात वडील नसल्याने एकुलता एक व आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाह करत होता. त्याच्याबरोबर त्याची आई राहते. दरम्यान या दुर्घटनेनंतर त्याच्या कुटुंबावर संकट कोसळलं आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96। इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स। पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। 850 में सिंगल पीस।